हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी अशी भन्नाट स्नॅक्स रेसिपी घेऊन आलेली आहे. तर काय असेल तर साल्टेड आणि मसाले पॉपकॉर्न, तेही घरच्या घरी अगदी. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण हे पॉपकॉर्न कुकरमध्ये बनवणार आहोत. अगदी झटपट पाचच मिनिटात रेसिपी बनून जाते. तर गॅसवर कुकर ठेवायचा आहे आणि गॅसची फ्लेम ही मीडियम हीटवर ठेवायची आहे, जास्त हाय हीटवर ठेवायची नाही. थोडंसं कुकर गरम झाला की त्याच्यामध्ये आपण चार चमचे तूप ॲड करायचं आहे. तुपामुळे खूप छान टेस्ट लागते, त्यामुळे आपण तूपच ॲड करायचं आहे. हे चार चमचे तूप ॲड केल्यानंतर आपण एक चार चमचे मी मक्याचे दाणे टाकलेले आहेत. हे सुकलेले मका मक्याचे दाणे आहेत, जे आता आपल्याला बाजारात अवेलेबल होऊन जातात लगेच. त्यामध्ये मी तुपामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि अगदी चार चमचे हे मक्याचे दाणे टाकलेले आहेत. हे थोडंसं असं छान फ्राय करून घ्यायचं तुपामध्ये, अगदी दोन सेकंदासाठी, हां, खूप जास्त नाही. आपल्याला आवाज येतो, तडतड असा आवाज आला की कुकरच्या टोपणाची शिट्टी काढायची आणि दोनच मिनिटासाठी, पुन्हा एकदा सांगते, दोन मिनिटासाठी असं कुकर फक्त हलवत राहायचं आहे. हे बघा, मी जसे व्हिडिओमध्ये दाखवत आहे तसंच तुम्ही करा. आणि गॅसची फ्लेम ही लो फ्लेमवर ठेवायची आहे. आणि तुम्हाला आवाज येऊन जाईल की ते किती छान फुटतायत. आवाज आला की अगदी एकच सेकंदाने आपण टोपण उघडायचं आहे लगेच, फार लेट करायचं नाही, नाहीतर करपून जातील. तुम्हाला आवाज आला की फट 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 आवाज येतो, आवाज आला की लक्षात येऊन जातं, लगेच आपण टोपण ओपन करायचं आणि कुकरच्या टोपणाला शिट्टी लावायची नाही अजिबात. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते. अगदी पाचच मिनिटात हे पॉपकॉर्न तयार होतात आणि तेही घरच्या घरी. तुम्ही याच्यासोबत चीजसुद्धा टाकू शकता तुपासोबत, काही हरकत नाही. किंवा तुम्हाला अजून कोणते मसाले, पावभाजी मसाला असू दे, चाट मसाला असू दे, ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. हे बघा, मस्त असे पॉपकॉर्न तयार झालेले आहेत, ते अगदी झटपट घरच्या घरी. हे आता आपले साल्टेड पॉपकॉर्न तयार झालेले आहेत. किती चारच चमच्याचे किती पॉपकॉर्न तयार झालेत बघा. हेच पॉपकॉर्न बाजारात आपल्याला पन्नास ते शंभर रुपयाला मिळतात. मग घरच्या घरी आपण मुलांना स्नॅक्ससाठी हे देऊ शकतो संध्याकाळच्या वेळेला.
तुम्हाला दाखवते मी किती क्रिस्पी झालेले आहेत. हे बघा, खूप छान क्रिस्पी होतात. त्यानंतर आता त्याच कुकरमध्ये मी मसाले पॉपकॉर्न बनवणार आहोत, कारण मुलं छोटी असल्यामुळे तिखट खात नाहीत, तर आपल्यासाठी सुद्धा बनवायला हवं ना, तर त्यासाठीच मी आपल्यासाठी मसाले पॉपकॉर्न बनवत आहे. आणि त्याच कुकरमध्ये धुणं वॉश करता करायचं, काहीच प्रॉब्लेम नाही. हे सुद्धा मी पॉपकॉर्न तुपामध्येच बनवणार आहे. तुम्ही चीज ॲड केला तरी काही हरकत नाही किंवा बटरही वापरू शकता तुम्ही. तुम्ही कोणतेही फ्लेवर त्याला देऊ शकता जे तुम्हाला बाजारामध्ये आवडतं. पावभाजी मसालासुद्धा वापरला तरी टेस्ट छान लागते. तर खूप व्हरायटीमध्ये आपण बनवू शकतो. आता ह्याच्यामध्ये सुद्धा चार ते पाच चमचे तूप ॲड करायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ, थोडीशी हळद पूड आणि घरगुती लाल तिखट. तुम्ही यामध्ये चाट मसाला, पावभाजी मसाला कोणते आवडतात ते मसाले ॲड करू शकता. आणि तीन चमचे मी मक्याचे दाणे ॲड केलेले आहेत. हे आपल्याला डीमार्टमध्ये सुद्धा मिळतात किंवा बाजारात किराणा मालाच्या दुकानात सुद्धा मिळून जातील. हे वाळलेले मक्याचे दाणे असतात, बाजारात मिळतात आपल्याला. आणि अशा पद्धतीने तुपामध्ये मी सांगितलं तसं दोनच सेकंदासाठी फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला करपू नये. आणि लगेच कुकरच्या झाकणाला शिट्टी काढायची आणि लावून द्यायचं आहे झाकण कुकरला. आणि असं थोडंसं आपण हाताने असं कुकर वर खाली असं करायचं आहे, जेणेकरून पॉपकॉर्न आपले करपणार नाहीत आणि सगळे पॉपकॉर्न छान असे टम्म फुगतील. तर तुम्ही सांगा मला ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा घरच्या घरी कमी सामानामध्ये झटपट रेसिपी आपल्या लाडक्या मुलांसाठी स्नॅक्स अशी बनवू शकतो. तर रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांसाठी ही रेसिपी नक्की ट्राय करा. हे बघा, हे आता आपले मस्त असे मसाले पॉपकॉर्न सुद्धा तयार झालेले आहेत. आणि गॅस बंद करायचा आणि मगच कुकरचं टोपण ओपन करायचं. हे बघा. तर चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन अशा भन्नाट रेसिपीसोबत. चला तर तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.